तर तुमच्याकडे पण आहेत का हे जळकुटे लोक? काय करायचं असल्या लोकांचं, तुम्हीच सांगा मित्रांनो. थोडी वरती माणसं जायला लागली ना, तिकडे कशी एकामेकाला खाली खेचतात. ए तू वरती जाऊ नको, ए खाली, खालीच बरं आहे, ए वरती जाऊ नको, ए, ए ये खाली, खालीच बरं आहे. मला माहिती आहे बायकांना मागे खेचायचं, बायकांना मागे खेचायचं, पुढे जाऊच द्यायचं नाही, पुढे जाऊच द्यायचं नाही. फेशियल तेन केलेला का उपयोग आहे? बरोबर आहे का नाही मित्रांनो, तुम्हीच सांगा. नमस्कार मित्रांनो, आता काय झाले माहिती आहे का, मी युट्यूब चालू केल्यापासून नातेवाईक सगळे जळकुटे झालेत, निघालेत, सगळं खरं सांगते. तर काय झाले माहितीये का, माझ्या आत्यानं आईला फोन केला आणि आईला बोलायला लागली, तुझी पोरगी नवऱ्यासोबत नाचायला लागली, तुझी पोरगी हेच करायला लागली, तुझी पोरगी तेच करायला लागली. बाई माझ्या नवऱ्याला आवडते नाचतेलं, काय करणार मग? आ आत्ताच आईचा फोन येऊन गेला, मला म्हटली थांब थोड्या वेळाने तुला फोन करते, आणि आता ठेवलाय. आता फोन आल्यावर बघा. हा, तर तुमच्याकडे पण आहेत का हे जळकुटे लोक? काय करायचं असल्या लोकांचं, तुम्हीच सांगा मित्रांनो. तर काय आहे माहितीये का, मी नवीन चॅनल चालू केलं दसऱ्यापासून युट्यूबचं. तर आत्याला कसं, बाई पदर घेऊनच पाहिजे पोरगी, पोरगी अशीच नाही झाली पाहिजे, तशीच नाही गेली पाहिजे, लोकांनी नावं नाही ठेवले पाहिजे, हेच नाही केलं पाहिजे, तेच नाही केले पाहिजे. लोक काय आणून देतात होय आपल्याला? युट्यूबचं चॅनल काढलंय, युट्यूबचं चॅनल काढलंय म्हणून गावभर सांगितलं. आणि स्वतःच्या पोरीला तर चांगला मेकअप करून मेकअप फासून नाचवती, आम्हाला सांगत आत्या. तर जाऊ दे मित्रांनो, आता येणार आईचा फोन, बघू आता काय म्हणती. हे बघा आलाच फोन. हॅलो.
हॅलो, काय चाललंय?
बोल की ग आई. काय म्हणली मग?
काय नाही, लेकानी जावई चांगलंच नाचायला लागले असं म्हणत होते.
अगं बाय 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 बाय, खरंच काय?
अगं जाऊ दे,
तू म्हणायची होतीस की ग तुझी पोरगी पण मेकअप करून चांगला एवढी एवढीशी कपडे घालून नाचत्या, ते नाही ते तुला चालतंय, आणि माझ्या पोरगी ओढणी घालून नवऱ्यासोबत नाचलेलं तुला चालत नाही, तू पण म्हणायची होतीस की.
जाऊ दे बाई, तिच्या नादाला कोण लागणार, जाऊ दे.
होय काय, चांगलं आहे. मग ती मला का फोन करत नाही, तुला का फोन करते ग? तिने मला फोन करायला पाहिजे ना, बाई तुझं व्हिडिओ असं काढू नको, तसं काढू नको, व्यवस्थित काढ व्हिडिओ जरा. तिने मला फोन करायला पाहिजे ना. काय तर माझ्यावर बोलायला दातखिळी पडती तिची. असं बोललं की तुला राग येईल, तुला कशाला राग येईल खरं?
अगं बाई जाऊ दे, कशाला नादाला लागते.
हा जाऊ देत, माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ग?
अगं जळती ग ती, जळती.
असं सांग. हा नाचते मी माझ्या नवऱ्यासोबत,
नाच बाई आता गप.
कुणाला काय म्हणायचं ते म्हणू दे. हा तर मंडळी, ठेवू का ग?
हा, ठेव बाई, ठेव.
तर मंडळी, असं आहे माहितीये का प्रॉब्लेम? तर काय आहे माहितीये का, थोडं पुढे जायला लागलं की लगेच हे खेकडे बनतात नातेवाईक, लगेच ओढायचं, लगेच ओढायचं, लगेच ओढायचं असं करतात. तर तुमच्या बाबतीत पण असं आहे का? सांगा बरं कमेंट मध्ये. नालायक कुठले, आता बोललं की राग येतोय. व्हिडिओ काढलेलं चालत नाही, व्हिडिओ काढलेलं चालत नाही म्हणून. अशी नव्हती बाई आमच्या खानदानात, अशी पोरगी नाही, व्हिडिओ काढती, नवऱ्यासोबत नाचती, हेच करती, तेच करती. आता माझ्या नवऱ्याला पटतंय, मी व्हिडिओ काढणार, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? ते कसं आहे, थोडी प्रगती व्हायला लागली, थोडी वरती माणसं जायला लागली ना, इकडे कशी एकामेकाला खाली खेचतात. ए तू वरती जाऊ नको, ए खाली, खालीच बरं आहे, ए वरती जाऊ नको, ए ए ये खाली, खालीच बरं आहे, असं असतंय. कुणाचं पण असू देत मंडळी, हा, पण आम्ही घाबरत नाही. माझा नवरा म्हणते तुला जे करायचंय ना ते कर. बायकांना जगायचं का नाही? बायका आहेत ना, मग बायकांनी जगायचं का नाही? तुम्हीच सांगा. आ ओढणी नाही घेतली हिनं, हेच नाही केलं तिनं, तेच नाही केलं, ही हिच्या बरोबरच व्हिडिओ काढला, तिनं तिच्या बरोबरच व्हिडिओ काढला, हेच केलं तेच केलं. आ जरा सुद्धा फ्रीडम आहे का नाही? माझ्या आत्याचं म्हणणं काय, तू तोंड बांधून नाचत जा, तोंड बांधून नाचायचं असते वे. आ तोंड एवढं चांगलं तोंड कशाला बनवलंय देवानं? चांगलंच आहे ना? चांगलं आहे की. फेशियल तेन केलेला का उपयोग आहे? बरोबर आहे का नाही मित्रांनो, तुम्हीच सांगा. हा, तुम्हाला हसू येईल खरं, अशीच आहेत माणसं आमच्या नातेवाईकांमधली, खरंच सांगते. हा, कुणाला दोष देऊन काय उपयोग आहे बाई? चांगलं झालेलं पण बघवत नाही, वाईट झालेलं पण बघवत नाही, पुढे गेलेलं बघवत नाही, खाली पडलेलं बघवत नाही, भीक मागितलेलं बघवत नाही, काहीच बघवत नाही. असले आहेत नालायक माणसं. काय सांगायचं मंडळी तुम्हाला? हा, तुमच्या समाजात पण असतील का नाही अशी माणसं? मला माहिती आहे, बायकांना मागे खेचायचं, बायकांना मागे खेचायचं, पुढे जाऊच द्यायचं नाही, पुढे जाऊच द्यायचं नाही. तसं माझा नवरा नाही हा, तेवढ्या बाबतीत मी चांगली आहे बाबा. लय भारी शोधून काढले मी नवरा माझा. हा, तुम्हाला व्हिडिओ आमचे आवडत असतील तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या पण आजूबाजूला अशी माणसं असतील तर कमेंट मध्ये नक्की सांगा. धन्यवाद.